मायला कायच करा बाबा, फोनमध्ये बॅलन्स राहील नाही, नेट राहील नाही, काय करा मायला लोक दिवस जाय ना नाही, अवघडच काम झालं. काय करा, कसं दिवस जाईन आता मग आपला आजचा लय मोठा दिवस राहिला बुवा. आत्ताशी दोन वाजले, कवर म्हशी मागवा आता डोक्याला ताण झाला नुसतं. आता कोणाच फोन आला बुवा? हॅलो,
हॅलो, हां नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते मॅडम, बोला ना, कोण आहे?
सर मी जिओ ऑफिसमधून बोलते, ममता पाटील.
जिओ ऑफिस?
हो सर, जिओचं सिम आहे ना तुमच्याकडे?
हा मॅडम आहे ना, आत्ताच तेच विषय चालू होता मग आपला.
जिओ
काय म्हणता?
सर तुमचं जिओचं रिचार्ज संपलेलं आहे. खूप दिवस झाले रिचार्ज संपून, तुम्ही आतापर्यंत रिचार्ज प्लॅन मारलेला नाही सर. तुमच्यासाठी काही विशेष सुविधा आहे आमच्याकडे प्लॅन वगैरे रिचार्जचे, तर मला असं वाटते तुम्ही तर ऐकून घ्या इच्छित आहे का? सांगू का तुम्हाला प्लॅन वगैरे?
मी काय म्हणतो मॅडम, ऐका ना, नेमकी फायदे कमी आहे का जास्त आहे त्याच्यात, मला हे सांगा ना.
हां. फायदे कसले सर? म्हणजे रिचार्ज करायचं ना मंथली तुम्हाला.
हां हां रिचार्ज करायचं मॅडम, पण
तर तुम्ही आमचे जिओचे रेग्युलर कस्टमर असल्यामुळे तुम्हाला विशेष सुविधा आहे थोड्याफार, तर करून घ्या तुम्ही.
आहे का?
आजच्या डेटमध्ये रिचार्ज जर केलं तर सर तुम्हाला जिओच्या जिओ ऑफिसकडून दोन जी बी डाटा एक्स्ट्रा मिळेल सर आज.
तर किती रुपयाचं करणं लागेल मॅडम?
सर तीनशे दोन रुपयाचं, तीनशे एकोणपन्नास रुपयाचं.
<laughs> अहो मॅडम तुम्हाला काय सांगू, तुम्ही तीनशे आणि दोनशे रुपये दोन रुपये असं काही म्हणून राहिल्या. तुम्हाला काय सांगू, इथं पंधरा दिवस झाले मै मै तीन महिने झाले मै म्हैस दूध द्यायला गेली नाही. तुम्ही आता लोक तुमचे रिचार्ज तुला असं का तुमचे तुमचे तीनशे रुपये का चारशे रुपये तुमच्या तोंडावर मारले असते मी. आपण काय करणार आहे, मै म्हैसचं दूध द्यायला नाही ना हो.
सर पण तुमचं सिम कार्ड बंद करून टाकण्यात येईल सर कंपनीकडून. तुम्ही आमचे जिओचे कस्टमर आहे म्हणून मी तुम्हाला सांगण्यासाठी कॉल केलेला आहे.
वा आले अरे अहो मॅडम, तुम्ही सिम कार्ड बंद करायचा विषय करायला इथं मै म्हैस दूध देणं बंद झाले, मला त्याचं टेन्शन आहे आणि तुमचं चाललं काय तर सिम कार्ड बंद करेन, असं कुठं धंदे राहते का हो मॅडम?
हो सर, पण ते तुमचा तो पर्सनल मॅटर आहे ना सर, आम्ही आमच्या ऑफिसचं काम करतो.
अरे कशाचा प्रश्न आला, त्या दुधाच्या म्हशीच्या दुधावरच मी फोन घेतला होता आणि त्याच्यावरच मी आजपर्यंत रिचार्ज मारत आलतो. पण काय करू, अचानक भयानक ते म्हशीन दूधच देणं बंद केलं. आता तुमचे तीनशे रुपयाला तुम्ही इतके बाऱ्या फोन करू आल्या मला, अजून काही मी तुमचे लाख दोन लाख रुपये गेले असं करू आल्या. मी मारी नाही तर नाही मारी, मावा फोन आहे, मै मर्जी.
सर आमचं काम आहे सर ते. सर आमचं काम आहे सर, आम्हाला पगार मिळतो सर.
हां
हे सगळं काम करून आम्हाला आमच्या थोडी खिशात पडणार आहे तुमच्या रिचार्जचे पैसे सर.
अहो तुम्हाला तुम्हाला पगार मिळतो, तुम्हाला पगार मिळतो, पण मग इकडं आमचं वाटोळं उराल ना. माझ्या घरामध्ये जवळपास दहा फोन आहे, दहा फोनाला रिचार्ज मारायला किती पैसे लागत आहे मला विचार करा बरं तुम्ही.
आणि एवढे गरीब आहे म्हणता सर तुम्ही, म्हशीचं दाखवता मला उदाहरण आणि दहा फोन तुमच्याकडे आणि तुम्ही कशाचे सर एका म्हशी, एक म्हैस एका लाखाची भेटते सर.
अहो मॅडम, मी असेच घेतले ते म्हशीच्या दुधावर. ऐका मॅडम, मी म्हशीच्या दुधावरच ते दहा फोन घेतले होते, सगळ्याला घरातल्याला बांध्याला एक एक फोन घेतला होता. आता मला काय माहिती रिचार्जचे भाव एवढे वाढते म्हणून. तेव्हा काय फुकट सिम वाटले तुम्ही, आम्ही येड जाऊन आम्ही बसलो घेत फोन, आम्हाला वाटलं फुकटच चालणार आहे साडे साला तर हे.
आम्हाला काय माहीत तुम्ही आठ मधून असे.
नाही सर, ते एक वर्षासाठीच होतं सर, एका वर्षासाठीच होतं सर ते ते आता नाही.
अरे काय काय सगळं खोट्याचं ऐका, काय खोट्याचा बाजार लावला मॅडम तुम्ही. तुम्हीच तर बोंबलं देत तवा जिओ जी भरके खुलके जिओ जी भरके, आम्ही जिओचं सिम फुकट, तुम्हाला बोलायला जिओला जिओ फुकट. अहो नुसतं तुम्ही दांगोडा केला हो.
सॉरी, नाही सर, नाही सर, एक वर्ष तुम्हाला अनलिमिटेड डाटा आणि एक वर्ष सर तुम्हाला विदाऊट रिचार्ज तर दिले ना सर, मग कंपनीचं.
हले हले हले. अरे कुठं काय दिलं मॅडम, सगळी वाट लावली तुम्ही आमची, नुसती आशाला लावलं आणि डिंगणं लावलं मॅडम तुम्ही आम्हाला.
नाही सर, तसं काही नाही आहे सर, तुम्ही रिचार्ज मारा आणि याच्या पुढे तुम्हाला चांगलं नेटवर्क पण मिळेल जिओचं टॉवर वगैरे.
हले मॅडम, अहो ते नेटवर्कची बी गंमत अशी झाली तुम्हाला सांगतो, ज्या ज्या टायमाला आम्हाला फोन पाहायचा राहतो त्या टायमाला लिंबाच्या झाडावर जाऊन बस लागते, त्याला नेटच राहत नाही.
हां.
काय डोक्याला खुराकी नुसती, तुम्ही काय सांगू राहिले आम्हाला?
असं कसं सर, गावागावात टावर लावलेले आहे जिओचे सर, असं कसं म्हणता तुम्ही?
काय कसं म्हणता, वाटोळं केलं तुमच्या जीवन आमचं, धड काय तर पैसा बी राहिला नाही आमच्या जवळ, तुमच्या जीवाच्या नादा नादा सगळं वाटोळं झालं आमचं.
कोणत्या गावात राहता सर, कुठं राहता
काय सांगू राहिले तुम्ही?
सर? ते मला काही सांगू नका. तुम्हाला रिचार्ज मारायचं की नाही मारायचं?
तुम्हाला काही ना सांगू म्हणजे
रिचार्ज मारायचं नाही सर तुम्हाला? रिचार्ज मारा तुम्ही चुपचाप.
रिचार्ज मारत नाही. एक काम कर, एक काम करा.
मी सांगू राहिली ना सर, रिचार्ज मारा तुम्ही, मारा रिचार्ज सर. मी सकाळपासून बोर झाली हो सर, मारा हो सर, माझं टार्गेट पूर्ण नाही झालं तर मला पगार नाही भेटणार.
अरे बाई तुला पगार मिळत नाही, एक काम कर मॅडम, रडू नको, एक काम कर, तू मला तीनशे दोन रुपये उसने दे, मी तुला आहे ना पंधरा दिवसांना तीनशे तीन रुपये रिटर्न करीन पाय.
माझ्याजवळ वरचे दोन रुपये सुद्धा नाही, तीनशे दोन कुठून देऊ सर? मारा हो sir recharge, please sir, please please
मग तू एक विचार कर, तू नोकरीला असून तुझ्याजवळ एक रुपया नाही, माझ्याजवळ कुठून पैसे राहीन? तुझ्या का गोळ्या बिळ्या झाल्या का बाई?
sir. तुमच्याजवळ एका लाखाची म्हैस आहे सर, दहा मोबाईल आहे सर, तुमच्या घरी रोज दूध येते दहा लिटर सर, सकाळ संध्याकाळ.
हले हले. अहो मॅडम ते दूध विकत,
प्लीज सर, मी चहा काळा चहा पितो हो सर, माझ्या घरी दुधालाही दोन रुपये नसतात. प्लीज सर रिचार्ज मारा सर.
मॅडम एक काम करा तुम्ही, तुम्हाला दूध भले आपल्याकडून फुकट घेऊन जा, पावशेरभर रोज आणून द्यायचं, मी तुमचं घराचा पत्ता सांगा मला, रोज आणून देतो दूध फुकट. तुम्ही फक्त एक काम करा, मला तीनशे रुपयाचा रिचार्ज मारा.
तुम्ही फक्त रिचार्ज मारा हो सर, प्लीज रिचार्ज मारा, दूध नको मला, मी काळा चहा पेत जाईल
अरे इथं माया पारता मोठी भिकारी दिसते ठुपण मायची बाई आणली चांगली आली कंपनी म्हणली काय तर रिचार्ज मारावं शेट सर मी भिकारी बाबा. अरे काय बोलती बाई तू, अरे काय कंपनीमध्ये बसली कशाला ना, कारण हे इकडे माझ्या वावरामध्ये खुरपाला तुला तीनशे रुपये रोज देतो मी.
सर. ते कंपनी नसते सर, ते टार्गेट देत असतं आम्हाला दिवसातून, एवढ्या लोकांनी रिचार्ज मारलं त्याच्यावर आम्हाला काहीतरी पर्सेंटनं पैसे भेटतात सर, पगार नाही भेटत
हरी हरी. अहो इत ऐका, इथं वर्ष लोकांचं विचार करायचं काम नाही, इथं खुरपं घ्यायचं, खुरू खुरू खुपराचं आणि तीनशे रुपये नगदी घ्यायचं, संध्याकाळी टेन्शन नाही घ्यायचं. येतो बाई आपल्याकडं आणि खुशाल तीनशे रुपये रोज घेऊन जा.
सर. एवढा एवढे उपकार करू नका, प्लीज रिचार्ज मारा सर, तुमचाही फायदा होईल, माझाही गरिबाचा फायदा होईल
नको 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 नको, आपला लय फायदा व्हायचा जे व्हायचं ते झालं हो बाई. दोन तीन मसाडा घातले त्या फोना बाई म्यान, उगाच मला नको सांगू तू श्यामपाना. आता तू एक काम कर बाई,
सर. मारता की नाही तुम्ही रिचार्ज? मी तुम्हाला धमकी देऊ राहिली सर, रिचार्ज मारा म्हणजे मारा रिचार्ज.
नाही मारत तू कोण धमकी नाही मग फोन मी मारीन नाही मारणार मग
मी तुमचं सिम कार्ड बंद करून टाकतो सर कायमचं, तुमच्या नावानं कोणताच I D proof चालणार नाही, आधार कार्ड ब्लॉक करून टाकते तुमचं आजपासून.
मग आपल्या अरे मा माया नावाना क जग चालतंय, मग नावच namdev आहे येडे, आणि तू काय मग आपलं शिंबन करती? namdev ओळखलं का तुला? namdev देव. आणि चिपडी आली कुठून माव सिम कार्ड बंद कर म्हणती ठेव पण.
ठेवा सर फोन.
काय न काय तर.